New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील बोरगावे टीव्हीएस शोरूमतर्फे अत्याधुनिक टीव्हीएस ऑर्बिटर इलेक्ट्रिक व्हेकलचे भव्य अनावरण सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते स्वप्नील राजशेखर यांच्या हस्ते ग्राहकांना नव्या इलेक्ट्रिक स्कूटरच्या चाव्या प्रदान करण्यात आल्या. शोरूममध्ये झालेल्या या कार्यक्रमाला राजू बोरगावे व समीरा बोरगावे, टीव्हीएस मोटर कंपनीचे अधिकारी निखिल माळी, तसेच कार्यक्रमाचे निवेदन आणि सूत्रसंचालन करणारे गायक सूरज नाईक यांच्यासह बोरगावे टीव्हीएसचा संपूर्ण स्टाफ व मोठ्या संख्येने ग्राहक उपस्थित होते. ग्राहक व शहरवासियांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम उत्सवी वातावरणात पार पडला. अनावरण प्रसंगी अभिनेते स्वप्नील राजशेखर यांनी इलेक्ट्रिक वाहनांच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की इलेक्ट्रिक वाहनांचा प्रसार हा केवळ भविष्याचा विषय नाही, तर आजच्या काळाची खरी गरज आहे. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी आणि इंधन बचतीसाठी नागरिकांनी इलेक्ट्रिक वाहनांचा स्वीकार करणे अत्यावश्यक आहे. तसेच इचलकरंजीत अशा उपक्रमांना कायम चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांनी नमूद करत स्थानिक नागरिकांनी या आधुनिक आणि पर्यावरणपूरक वाहनाचा लाभ घ्यावा असे आवाहनही केले. राजू बोरगावे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की ग्राहकांचा विश्वास आणि पाठिंबा हीच आमच्या व्यवसायाची खरी ताकद आहे. आगामी काळात आम्ही अधिक पर्यावरणपूरक आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित वाहने ग्राहकांसमोर आणण्याचा प्रयत्न करू. त्यांनी सर्व ग्राहकांचे आभार मानत शहरात नव्या इलेक्ट्रिक तंत्रज्ञानाचा स्वीकार वाढावा अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान, टीव्हीएस मोटर कंपनीने नुकतीच बाजारात सादर केलेली टीव्हीएस ऑर्बिटर इलेक्ट्रिक स्कूटर ही शहरी प्रवास अधिक आरामदायी, वेगवान आणि आधुनिक बनवण्यासाठी डिझाईन करण्यात आली आहे. या अत्याधुनिक दुचाकीत 158 kilometre range, cruise control, hill hold assist तसेच स्मार्ट डिजिटल डिस्प्ले अशी प्रगत वैशिष्ट्ये आहेत. कंपनीच्या मते ही स्कूटर केवळ कार्यक्षमतेतच नाही, तर पर्यावरणपूरकतेतही एक नवा आदर्श निर्माण करेल. या सोहळ्याने इचलकरंजीत इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील एक नवा अध्याय सुरू झाला असून नागरिक आणि ग्राहक वर्गात या आधुनिक टीव्हीएस ऑर्बिटर स्कूटरबद्दल उत्सुकता आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
टीव्हीएस तर्फे आमच्या सर्व ग्राहकांना
नमस्कार सगळ्यांना, दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज दिवाळीच्या पहिल्याच दिवशी मी बोरगावे टीव्हीएस मध्ये इथे आलो. एका टीव्हीएसच्या नवीन स्कूटरचं लॉन्चिंग माझ्या हस्ते झालंय. बऱ्याच कस्टमरना, ज्यांनी आज गाडी बुक केली होती, त्यांना माझ्या हस्ते त्याची चावी प्रदान करण्यात आली आणि बोरगावे टीव्हीएसच्या मार्फत त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा, एक गिफ्ट छोटंसं देण्यात आलं. खूप चांगला सोहळा आहे. बोरगावे सर, त्यांचे मेवणे इम्तियाजजी आणि त्यांची बहीण हे पूर्वीपासून आमचे स्नेही आहेत. तर आज या इथे येऊन खूप आनंद होतोय. सगळ्या बोरगावे परिवाराला माझ्याकडून दिवाळीच्या शुभेच्छा. सगळ्या प्रेक्षकांना, सगळ्या आमच्या ग्राहकांना, मनोरंजन इंडस्ट्रीच्या सगळ्या ग्राहकांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी सगळ्यांना सुखसमृद्धीची, आनंदाची, आरोग्याची, सर्व कलागुण संपन्न अशी जावो. Thank you.